नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या YouTube मालिकेमध्ये स्वागत करते. आपलं सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि असं करत करत आपण भाग 13 पूर्ण केले आहेत आणि आज आपण भाग 14ला सुरू करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग 14 जो आपल्याला संघराज्य आणि राज्य यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या सेवा याबाबतची माहिती देतो. त्यातलं प्रकरण 1 जे सेवा संबंधी आहे आणि ज्याचं अनुच्छेद 308 ते 314 मध्ये विभाजन झाले आहे. तर 308 ते 314 मध्ये आपल्याला बघायला मिळतं की संघराज्य किंवा राज्य यांच्या सेवेत असणाऱ्या व्यक्तींची भरती आणि त्यांच्या सेवा शर्ती, संघराज्य किंवा राज्य यांच्या सेवेत असणाऱ्या व्यक्तींचा पदावधी, त्यानंतर एखाद्या व्यक्तीला बडतर्फ करणे किंवा पदावरून दूर करणे, अखिल भारतीय सेवा, विवक्षित सेवांवरील अधिकाऱ्यांच्या सेवा शर्ती बदलण्याचा किंवा रद्द करण्याचा संसदेचा अधिकार आणि इतर तरतुदी या सर्वांचा समावेश आपल्याला अनुच्छेद 308 ते 314 मध्ये बघायला मिळणार आहे. भारतीय संविधानाच्या भाग 14 आणि प्रकरण 1 मधलं पहिलं अनुच्छेद आपल्याला सांगतं 308 अर्थ लावण्याबाबत, ज्यामध्ये राज्य या शब्दाचा अर्थ काय असेल हे स्पष्ट करते. यात जम्मू आणि काश्मीर राज्यांचा समावेश नव्हता, परंतु 2019 नंतर ही स्थिती बदलली आहे. पुढचा अनुच्छेद आपल्याला सांगतं भरती आणि सेवा शर्ती, ज्यात केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या सेवेत असणाऱ्या व्यक्तींची भरती प्रक्रिया आणि त्यांच्या सेवेच्या अटी म्हणजे पगार, रजा, निवृत्ती याबाबतचे सर्व अटी ठरवण्याचे अधिकार हे संसदेला देते आणि राज्यासाठी हे विधानसभेला देण्यात येते. जोपर्यंत कायदे बनत नाही तोपर्यंत राष्ट्रपती किंवा राज्यपाल नियम बनवू शकतात. तर अशा पद्धतीची भरती आणि सेवा शर्तीची माहिती देणारं 309 अनुच्छेद. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 310, जे आपल्याला पदावधी याबाबतची माहिती देतो. तर हे अनुच्छेद मर्जीचा सिद्धांत मांडते. केंद्र सरकारने नागरी सेवक राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात. राज्य सरकारचे नागरी सेवक राज्यपालांची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात, म्हणून याला मर्जीचा सिद्धांत मांडणारं अनुच्छेद म्हणतात. पण महत्वाचं आणि लक्षात ठेवण्यासारखं की ही मर्जी अमर्याद नाही, याला अनुच्छेद 311 मुळे मर्यादा येतात. मग काय आहे ते 311 अनुच्छेद? 311 अनुच्छेदानुसार बडतर्फ करणे, पदावरून दूर करणे याबाबतची तरतूद बघायला मिळते. हे अनुच्छेद शासकीय कर्मचाऱ्यांना घटनात्मक संरक्षण देते. हे अनुच्छेद 310च्या मर्जीच्या सिद्धांताला मर्यादित करते. यात दोन मुख्य संरक्षण आहेत, ज्यामध्ये पहिलं, ज्या अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याची नियुक्ती केली आहे त्याच्यापेक्षा कमी दर्जाचा अधिकारी त्या कर्मचाऱ्याला बडतर्फ करू शकत नाही किंवा पदावरून दूर करू शकत नाही. कोणत्याही कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यापूर्वी, पदावरून दूर करण्यापूर्वी किंवा पदावनत करण्यापूर्वी त्याची योग्य चौकशी करणे आणि त्याला स्वतःची बाजू मांडण्याची वाजवी संधी देणे हे बंधनकारक आहे.
अशा पद्धतीचे दोन संरक्षण आपल्याला या अनुच्छेदाच्या अंतर्गत बघायला मिळतं. यानंतरचा पुढचा अनुच्छेद 312, ज्यामध्ये ऑल इंडिया सर्व्हिसेस, अखिल भारतीय सेवा याबाबतच्या तरतुदी स्पष्ट केल्या आहेत. हे अनुच्छेद संसदेला नवीन अखिल भारतीय सेवा, उदाहरणार्थ IAS, IPS, IFoS निर्माण करण्याचा अधिकार देते. यासाठी राज्यसभेने 2/3 बहुमताने ठराव संमत करणे आवश्यक आहे. तर अशी सेवाची तरतूद आपल्याला 312 मध्ये बघायला मिळते. आणि अनुच्छेद 312 क नुसार ह्या सेवा शर्ती बदलण्याचा अधिकार संसदेला देते, ज्यामध्ये हे अनुच्छेद संसदेला अधिकार देते की जुन्या ICS म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिस अधिकाऱ्यांसारख्या विशिष्ट अधिकाऱ्यांच्या सेवा शर्तीमध्ये बदल करणे किंवा त्या रद्द करणे, तसा हा अधिकार संसदेला या अनुच्छेदाच्या मार्फत मिळतो. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 313, जे आपल्याला सांगतं संक्रमणकालीन तरतुदी, ज्यामध्ये संविधान लागू होण्यापूर्वी जे सेवाविषयक कायदे अस्तित्वात होते ते जोपर्यंत नवीन कायदे बनत नाही तोपर्यंत ते लागू राहतील, हे सांगणारी तरतूद आपल्याला 313 मध्ये बघायला मिळते. आणि 314 हा अनुच्छेद रद्द झालेला आहे, निरसित झाला आहे. हे अनुच्छेद रद्द करण्यात आले आहे. हे मूळतः ICS सारख्या जुन्या अधिकाऱ्यांना विशेष संरक्षण देत होते, जे 28व्या घटना दुरुस्ती 1972च्या द्वारे काढून टाकण्यात आले आहे. या भागावर आधारित केस स्टडी आणि काही उदाहरणं देखील आहे, ज्यामध्ये अनुच्छेद 311 हे या वयोगटातील सर्वात महत्त्वाचे आणि सर्वाधिक वापरले जाणारे अनुच्छेद आहे. मग याबाबतचे एक साधं उदाहरण, समजा एका लिपिकाची नियुक्ती जिल्हाधिकारी यांनी केली आहे, तर त्या लिपिकाला तहसीलदार जो जिल्हाधिकाऱ्यापेक्षा कनिष्ठ आहे बडतर्फ करू शकत नाही. आणि यावरचं दुसरं उदाहरण, जर एका सरकारी कर्मचाऱ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप असेल तर त्याला थेट कामावरून काढून टाकता येत नाही. प्रथम एक चौकशी समिती नेमली जाते, त्यानंतर आरोपपत्र दिलं गेलं पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्याला पुरावे तपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी पूर्ण संधी दिली पाहिजे. त्याच वेळेस ती व्यक्ती त्या कामावरून, त्या पदावरून बडतर्फ होऊ शकते किंवा त्या पदावरून त्याला काढता येऊ शकते. अशा पद्धतीच्या उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट होतं की 311 हे अनुच्छेद आपल्याला काय सांगतं किंवा काय त्याच्यामध्ये महत्वाची तरतूद आहे ते. यावर असणारी केस स्टडी देखील आपल्याला स्पष्ट करते, जी होती 1958 मधली पार्षोत्तम लाल धिगरा विरुद्ध भारतीय संघ. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की पदावरून दूर करणे किंवा पदावनत करणे याचा अर्थ काय. जर एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या तात्पुरत्या कार्यकाळात असमाधानकारक कामामुळे मूळ पदावर परत पाठवले तर ते शिक्षा मानले जाणार नाही. त्यासाठी अनुच्छेद 311 अंतर्गत चौकशीची गरज नाही, पण जर ते शिक्षेच्या स्वरूपात असेल तर चौकशी अनिवार्य आहे.
यावर आधारित दुसरी अजून एक केस स्टडी होती, युनियन ऑफ इंडिया विरुद्ध तुलसीराम पटेल, 1985 मधली ही केस. या केसमध्ये न्यायालयाने अनुच्छेद 311(2) मधील अपवाद स्पष्ट केले की काही परिस्थितीमध्ये, उदाहरणार्थ देशाची सुरक्षा किंवा चौकशी करणारे व्यवहार नसणे, त्यावेळेस कर्मचाऱ्याला वाजवी संधी न देताही बडतर्फ केले जाऊ शकते, पण असे करण्याचे कारण लेखी नोंदवणे बंधनकारक आहे. तर अशा ह्या केस स्टडी होत्या ज्यामध्ये आपल्याला सेवा संदर्भातील माहिती किंवा त्यावरील तरतूद स्पष्ट करते. तर ह्या प्रकरण 1 वरील मी 3 प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न, अनुच्छेद 309 कोणते अधिकार देतं? दुसरा प्रश्न, राष्ट्रपतींच्या मर्जीवर कोण राहतात? तिसरा प्रश्न, अनुच्छेद 312 कोणाबद्दल आहे? तर नेहमीप्रमाणे या 3 प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार याची खात्री आहे. आणि अशा पद्धतीने आपला भारतीय संविधानाचा भाग 14 मधील प्रकरण 1 संपला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 14च्या प्रकरण 2 कडे जाणार आहोत. तर निश्चितच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखे एक वाक्य, आणि ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.